झाला जरा चपलीचा नाही.
आली का?
काय झालं? माय बघा चप्पल किती भरली चिखलानी.
काय झालं म्हणजे नीट चालता येत नाही का तुला चिखल बघून? क्वालिटीतून यायला काय झालं तुला?
मला काय नाही माहिती, मी आले आता म्हणलं काय काय मला काय माहिती पाणी दिलेलं आहे म्हणून मकाला.
एकटी वेळ काय करीत होती घरी तू?
अहो ती शीतल आली, ती पट मागा म्हणून बसली होती, तिच्या संग थोडं बोलले.
तुझ्याकडे शीतल येईन, आमुक येईन, फालान येईन, बिस्तान येईन, तू तिकडेच हिरवळ गप्पा मारीत बसशील.
ये बघ काय ती आली पीठ मागे तर चार शब्द बोलते संग.
मग मी इथं वजं काढून ठेवलंय तरी तुझा पत्त्या नाही. तुला सांगितलं होतं ना लवकर ये म्हणून.
मग येत होते ना आता, काय एवढं काय तुमचं कुठं काय काम आहे मला काय कळणार.
तिथं ती बंद झालं म्हणजे आपल्या बापाची पेंट आहे का तिथं? मला ते डॉक्युमेंट द्यायचे.
मग देता येत नाही एवढं काय झालं तुम्हाला?
देता येते का म्हणजे असं कसं काय म्हणते तू? तुला सांगितलं ना लवकर ये म्हणून, तिथं बाता मारीत बसली असेल तू, माहिती आहे ना मला.
अहो नाही, लय काय बात मारल्यात कुठं मी, फक्त तिथं पीठ नाही म्हणून सांगितलं.
मग एवढा वेळ लागला कस काय तुला? पीठ मागितलं, आमक मागितलं, फालान मागितलं.
मी फक्त म्हणलं काय चाललंय काय, चार शब्द बोलत लगेच आले बाई, काय काय चार शब्द बोलत नाही लगेच लागले बाई.
अरे तुम्ही जी नाही ती बाता मारीत बसली असते ना, मला माहिती आहे ना बायांचं.
काय बाता मारल्यात कुठं?
काही गप्पा फसवत्या तुम्हाला.
चिखल माय नवा चपलाचा मनाचा राडा होऊन बसलाय.
नवी चप्पल घालून काय गरज होती का तुला? कुठं गावाला चालली का तू?
जुनी आणली असते बरं झालं. मला काय माहिती असं चिखली इथं म्हणून हातन तीन भरले.
तुला काहीच माहित नसतं का वावरात काय आहे? ही मका तरी माहित होती का हाय का नाही? माहिती आहे ना रोज कापायला ती म्हणून तरी.
अहो पण मला पाणी दिलं नव्हतं माहिती मकाला.
मग ही माहिती करून घ्यायचं असतं.
मग तुम्ही सांगायचं असतं, तुमचं काम आहे सांगायचं.
काय सांगायचं असतं? दातीच किती बसली तिथं, किती वेळ झाले आणि बघ ती वर तोंड करून ती चप्पल काय कापे तर
का पण आता तुम्ही किती राहिली
ते घास कापायचं अजून.
तुम्हाला लगेच जाच लागेल का? हात लगेच पळत जावं लागेल का?
तुला माहिती आहे का तिथं काय आहे आणि काय नाही? हा दरवेळेच तू तसं असतं,
काय आहे? कसं आहे?
काय ना काय खुरपट काढीतच असते आणि कारण सांगून मला काम बुडीतच असते ती.
अहो तसं नाही, मी तुम्हाला सांगते, ती आली बसली म्हणून बोलले, एवढं काय बिघडलं तुमचं?
अरे तिला तिला हाय का त्या जाणीला काय काम? तिथे येऊन बसली तुझ्याकडे पीठ मागत. तिला सांगायचं मग आमच्याकडे पीठ नाही जा बाई, तर बाता मारीत बसली असेल तू.
तुम्ही आज कसं काय बोलता वाईट एखाद्याला? हा हा नाही कसं काय वाईट बोलत मला सांगा तुम्ही फक्त.
वाईट बोलत म्हणजे मग काय काय बोलू तिला? काय करू मग मी? तुला वेळ कस काय लागला एवढं सांग मग. तिथं बाता मारीत बसली ना.
तुमचे ते नाही नाही तुमचे ते येते तर टुक्कर इकडचे तिकडचे, त्यांना मी असं म्हणायचं कुत्रे माने हिंडते सर रस्ते.
मग आता तुमच्या दोघींची आरती वावळू का नाही तर?
काय आरती, काय आरती ओवायचा? वावळा हा वावळा
आरती आरती वावळतो, पाय पुसतो आणि त्याचं पाणी पितो.
नाही वावळा ना आरती
काय वावळा?
देऊ का पाय?
अरे काय लाज वाटते का तुला? काय पाय देतीन, काय तारा करतीन?
मला काय नाही लाज वाटायला, काय नाही झालेलं मला, माझ्या काय चुकीच नाही. मी काय
साऱ्या गाव जाण्या गोळा करीत बसत्यान आणि बसत्यान बाता मारी शितली मितली.
हो तसलं म्हणायचं नाही बरं का माझ्या मैत्रिणी तुम्हाला सांगते तुम्ही, मी तुमच्या मित्रांना तसं म्हणते का?
मला माहिती आहे का आता म्हणते का नाही?
आपलं काय बी काढतात कुणाचं बी सांगतात.
तुमच्या
तिथं आपल्या बापाचं ही आहे का ठेव ठेवलेली आहे का?
मला काय माहिती काय केलं.
आज शनिवार आहे, तिथं कागदपत्र द्यायचेत मला, त्या साहेबांना खर्च करावा लागतो. आतापर्यंत किती खर्च झाला ते मिळेल का तुला काही? उद्या रविवार आहे.
मग जा की. जा की मग, कोणी धरून ठेवले तुम्हाला, जा.
एक तर वेळ लागला कस काय? मी वजे कापून ठेवलं, तुला सांगितलं होतं ना लगेच मागून ये म्हणून.
मी पण तुम्हाला एकदा सांगितलं ना, ती पीठ मागा, ती 5 मिनिटच बोलले, मी जास्त बोलेल नाही ती संग.
तिला सांगायचं ना तिकडच जाळ कर तुझा म्हणून.
ती आली का लगेच म्हणून निघ तू निघ, मला जायचंय रानात.
मग म्हणले असते काय फरक पडला असता? हा, काय म्हणले ते मानले असते का तुझ्या परत? मला त्यांनी बोललेलं म्हणून सांगितलं असतं काय फरक पडला असता तुला?
कसं सांगा? तुम्हाला कसं सांगा, मला तर काही कळत नाही. तुमच्या संग बोलायचं चुकीचं आहे, काय बोलणं म्हणजे ना चुकीचं आहे.
बोलणं म्हणजे तुम्ही चुका करता तर ना माझ्या ढकली ती का तू?
काय चुक केली मी?
मग आता उशिरा एक ते उशिरा आली, तास दीड तास काय करीत होती तिथं, मला एवढंच सांगतो.
मला काही घरचं बी काम असतेच ना मला.
मग तुला सगळं सोडून इथं आधी बोलिलो होतं, मला काम आहे ना तिथं म्हणून बोलिलो होतो.
ओ तुम्ही काय जास्त बडबड करू नका, तुम्हाला होत असेल तर करा, नाही तर मला काय सांगत नका तो.
आपली काय जागीरदाराची अवलाद नाही.
मी कुठे म्हणते जागीरदाराची?
तुझा बाप काय जागीरदार नाही आणि तो बँकेवाला माझा काय सासरा नाही.
ओ माझ्या बापाने जाऊ नका, तुम्हाला सांगते.
काय बाबापर्यंत जाऊ नका?
बापापर्यंत जायची काही गरज नाही तुम्हाला. काय बाप.
मग तू काम असे करते का कशाला? हा, मी सांगितलेलं काम ऐकत कस काय नाही तू?
झालं थोडा उशीर, एवढा काय बिघडलं का? डोंगर कोसळला का तुमच्या एखादा?
डोंगर कोसळा म्हणजे?
एवढं एवढं मका नाही का आपल्याला लागली टंग टंग करायला बोलायला मला.
पण मला तिथं मागल्या वेळेस म्हणलं कांद्याच्या वेळेस सोनं टाक म्हणलं तर ती नाही टाकलं, तोंड वाकडं केलं. आता मी माझ्या पद्धतीने बघतोय तर.
सोनं मला घालायच केलंय नाही.
पण इथं महिनाभर टाक म्हणत होतो तुला.
का असं बँकेत काढून देऊ का? बँकेत टाकायला लगेच मी राहते तशीच.
फक्त तुला महिनाभर म्हणत होतो, अडचण होती म्हणून.
नाही, धरा, मी राहते तशी, देतो देऊ काढून.
पण मी माझ्या पद्धतीने करतोय ना आता, त्यात बी पाय आडी ती तू मधी मधी करते.
मग आपलं काही बी, काढीत येत आणि सांगत येत. नाही तर धरा, नसलं तर घ्या काढून लगेच.
राहून दे, धरा लगेच काढून. पडलेलं शानी. नुसते डोळे वाटून बघायचे, दुसरं काहीच येत नाही तुला. काय कुचकुच करती? ए तसली घाण सवय काय लावीन एक ठोका.
काय?
हा, मायापाशी कुचकुच करायची नाही सांगितलंय तुला, नाही तर माया तर वाईट माणूस भेटत नाही तुला कधी. काय इकडं मी काय म्हणतो ऐकलं ना तुला?
हा ऐकलंय.
नाही तर वाजीन दोन. हा करशील का? करशील का? मी काय म्हणतोय तुला? डोळे वाटायचे नाही तसले. आणि तिकडे घास कापून घे आता, नको पंचायत करू. हा जा तिकडे, मी वाकाच वजन येतो. चप्पल भरली ती तारा करतीन, शितली आलतीन कोण आलती मध्ये कारण सांगती. जा पटकेस.
तुम्हाला कापायची होती मग आता एवढं काय तुम्हाला हात ते हात उचलायचा होता ना माया, म्हणून तुम्ही एवढं हे केलं ना सांगू तुम्ही.
धर येला तो तिकडे धर. येला धर, नाही तिकडे असलं तर बघ तिकडे.
तुम्हाला आधीच मका कापतात मग कापायची, मला काय हात उचलायची गरज होती का तुम्हाला? तुम्हाला हात उचलायचं होतं ना म्हणून तुमची नाटकं होती सगळी. हाणायचंच राहिलं होतं ना फक्त, त्याच्यामुळे तुमची नाटकं होती, बाकीचं काय नाही.
काय हाणायचं राहिलं होतं?
मग एवढेच लय काम आहेत ना, निघा लगेच जा, मी सगळं करते, तुमच्या हातून नाही राहिलेलं, जा.
मग तू सकाळी सांगितलं का नाही मला?
जा मी.
माझं मी करते म्हणून.
मी कापते माकांती, निघा, तुम्हाला कुठे जायचं तिकडे जा, इकडे या, मी सगळं करते, काय नाही राहिले तुमच्या हातून, निघा जा.
कायला पंचायत करतेस? बस शांत. तुला सांगितलं ना माझ्या पुढे आवाज करायचा नाही म्हणून.
जा. तुम्हाला जा म्हणते ना आता.
काय?
मी करते ना सगळं म्हणते ना.
मग तुला सकाळी सांगता नाही होतं मी करते म्हणून, तुम्ही जा तुमच्या कामाला.
करा बडबड करा, मला नाही ऐक, मी नाही मोकळी ऐकून घ्यायला.
ते घास आणि ते सगळं आण आणि हे माकाच वजं बी आण. काय आणि कुचकुच करायचं नाही. मी काय सांगितलंय, बाडबाड करायचं नाही, माग परत कुचकुच करायचं नाही. काय?
आणि तुम्ही बी ना दुसऱ्या जागा माझ्या नाही काढा, तिकडे आहे ना तुम्हाला काय झालेलं तिकडे जायचं, माझ्या नाही काढायचं दुसऱ्या, सांगून ठेवते तुम्हाला.
काय दुसरा जरा काढला म्या?
तिकडे तुमच्या कुठे काम असेल आलेले ना, मला नाही सांगायचं.
मग तुला सांगितलं होतं ना सकाळी इथं झक मार म्हणून, मला बाहेरचे काम आहेत म्हणून ती.
पण आता म्हणते ना मग जा ना मग तुम्ही कम माझा हात
मग तुला अगोदरच कम नाही सांगता आलं?
मारून टाका इथं मला पुरा इथं मकाच्या वावरात नाहीत, मग समाधान होईल तुमचं, तुमचे समाधान होईल तरी नाही.
कापी होती एक ओझ आणि ते घास दोन ओझ आण आणि सगळं टाकून दे
काम करायला सांगलेलं हा जा.
आणि परत कुचकुच करायची नाही. आणि जा, तेवढं बरं बोलता येतं.
बरं आता जात आहे का मी जाऊ?
येतो माग, बडबड करायची नाही.
सवय लागलेली बाहेर थोडा हात निघून घ्यायची सवय लागलेली मला. नमस्कार मित्रांनो.
नमस्कार मित्रांनो, आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा.
आणि हो, जर एखाद्या व्यक्तीला जर अर्जंट जायचं असेल किंवा अर्जंट काम असेल तर नवऱ्याने अगोदर बायकोला सांगायचं जरुरी आहे, कारण ऐन टायमाला सांगून काही होऊ शकत नाही, त्याच्यामुळे भांडणं होऊ शकतात. तर अगोदर सांगा, अगोदर कल्पना द्या बायकोला, मग ते समजून घेऊ शकते. ऐन टायमाला सांगून काही होऊ शकत नाही, त्यामुळे भांडणं होऊ शकतात. आणि हो, अशाच भांडणं, अशाच गमती जमतीचे भांडणं तुमच्यापर्यंत येण्यासाठी आमच्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर जरूर करा. आणि हो, बेल दाबायला तर विसरूच नका. धन्यवाद.
धन्यवाद.